हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी चाललेली आहे नामकरण सोहळ्यासाठी. तर आमच्या समोरच ऋतुजा राहते, तिचं मी आधी डोहाळे जेवणाचं शूट केलं होतं. तर तिलाच आता छान मुलगी झालेली आहे. तर तिचा आहे नामकरण सोहळा. तर तिचं काय नाव ठेवायचं हे सगळं सरप्राईज आहे. तर तिचं नाव काय ठेवलं हे सगळं तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला जाऊयात तिकडे. तर फ्रेंड्स, आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत वेन्यूवरती, हॉटेल सुखसागरमध्ये. तर इथे आहे नामकरण सोहळा. तर छोट्याशा परीचा नामकरण सोहळा तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला आता जाऊयात आतमध्ये आणि सरप्राईज आहे तुमच्यासाठी की परीचं नाव काय ठेवणार आहे. तर बाळाचे आई वडील आणि त्याचबरोबर छोट्याशा परीचं झालेलं आहे स्वागत. सगळे एकदम खुश आहेत, आनंदी आहेत, तुम्ही पाहू शकता. एकदम मस्त असं वातावरण आहे. पण आपली छोटीशी एवलीशी परी अजून झोपलेलीच आहे. एंट्री चालू असताना ती झोपलेलीच आहे, पण खूप चांगलं आहे, त्यामुळे पुढचा जो वेळ आहे खूप छान जाणार आहे. तर हे पहा, सगळे पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि त्याचबरोबर ह्या आहेत माझ्या कॉलनीच्या फ्रेंड्स. तर आमच्या आईसुद्धा आलेल्या आहेत माझ्याबरोबर आणि हळूहळू आता पाहुणे सगळे येतच आहेत. तोपर्यंत इकडे फोटो सेशन चालू आहे आई बाबा आणि छोट्याशा परीचं. तर परी अगदी छान अशी झोपलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान अशी शांत अशी ही आपली परी आहे. आणि इकडे आहे ऋतुजा, आजींचं दर्शन घेते, आजींना भेटते. तर आल्या आल्या पहिलं थोरा मोठ्यांचं दर्शन घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. यावरून कळतात की आईबाबांचे संस्कार. खूप छान वाटलं, मस्त. आणि आल्यानंतर आता इथे आहे औक्षण. तर काकू करतायत औक्षण जावई आणि लेकीचं आणि त्याचबरोबर आपल्या इवल्याशा परीचं. तर हे पहा, इथे औक्षणाचा कार्यक्रम चालू आहे. सगळे एकदम खुश आहेत, प्रसन्न आनंदी आहेत. तर सगळेच एकदम औक्षण करतायत कारण फार वेळ जाणार त्यामुळे. तर सगळ्यांनीच आता औक्षण करून घेतलेलं आहे. त्यानंतर काही मेंबर्सनी, घरच्या मेंबर्सनी इथे फोटो वगैरे काढलेले आहेत. फोटो सेशन इथे झालेलं आहे. तर आता बाळाचं नाव काय ठेवणार आहे हे तुमच्यासाठी सरप्राईज आहे आणि तुम्हाला जर पाहायचं असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर बाळाचं नाव सध्या हाईड केलेलं आहे, तुम्हाला जर ते पाहायचं असेल तर नक्की नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता वेळ आलेली आहे बाळाला पाळण्यात ठेवायची. तर ऋतुजाने ठेवलेला आहे बाळाला पाळण्यामध्ये आणि आता कार्यक्रम चालू झालेला आहे. विडा उचललेला आहे आत्याने आणि कार्यक्रम सुरू होत आहे.
हा, इकडे इकडे, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. दोघं इकडे पहा. दोघं इकडे पहा. इकडे इकडे समोर.
म्हणा का काहीतरी.
हां, थांबा, हात लावा. इकडे पहा. एक मिनिट, एक मिनिट. तू वरती का?
मला सोपं चालेल. नाव सांग नाही. लक्ष्मी. इकडे इकडे याच्यावर माईकवर. लक्ष्मी घ्या.
अजून एकच करा ना.
रेणुका घ्या. तुकाई घ्या.
हा, एक मिनिट. एक मिनिट, हे तुमचं. पालक, पालक.
सावी, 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 सावी.
एक मिनिट. आता थोडं जवळ काय? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आजी आबाचं नाव पृथा. बर्बरीच्या आजी आबाचं नाव पृथा आहे. पृथा म्हणजे शूरसेन राजाची मुलगी, की जी वसुदेवाची बहीण आहे, कृष्णाची आत्या आहे. पृथा, आमची ही छोटीशी पृथा. बाळाच्या मामी मामाचं नाव मीरा. मीरा, मीरा.
आजीचं नाव शताक्षी ही दुर्गा आणि आजूचं नाव त्यांनी सुचवलं मोक्षदा.
बाळाच्या आई बाबांनी ठेवलेलं नाव आहे सावी. सावी सौरभ कुलकर्णी. सावी, तुला परमेश्वराच्या आशीर्वादाने भरपूर सुख समृद्धी तुझ्या आयुष्यात लाभू दे आणि तू स्वकर्तृत्वाने हे नाव अतिशय उत्तुंग करावं अशी आम्ही परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
म्हणे श्रीकांत चटकन निघरे श्री रघुनाथा. यशोदा माता म्हणे मायाता बाळा आनंदाने तो.
एकदम छान, मस्त.
गाय झोपली गोठ्यात, गरठ्यात चिऊताई. गाय झोपली गोठ्यात, गरठ्यात चिऊताई. परसात वेलीवर पापण्या डोळ्यांची. आज माझ्या पारसाला झोप का येत नाही? लिंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
आपल्या परीचं खूप सुंदर असं नाव ठेवलेलं आहे सावी, एकदम मस्त. आणि इथे हे पहा, तुम्ही पाहू शकता रिटर्न गिफ्ट्स वाटण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर इथे बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. तर सावीच्या बहिणीचंच म्हणजे काकांच्या मुलीचा आहे आज बर्थडे. तर दोन्ही गोष्टी एकाच दिवशी होत आहेत. खूप मस्त, खूप छान. तर चला आता आपल्याला पुढे काय काय करायचं हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ त्यासाठी नक्की शेवटपर्यंत पहा. तर सगळे पाहुणे एकदम मस्त एन्जॉय करतायत. तिथे काकू आम्हाला रिटर्न गिफ्ट्स देत आहेत आणि सगळेच मस्त प्रोग्राम एन्जॉय करतायत. तर संपूर्ण कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे. काही फोटो सेशन झालं आणि त्यानंतर आता आम्ही चाललेलो आहोत जेवण करण्यासाठी. तर चला, खाली बफे आहे, तर आम्ही इथे आता मस्त जेवणाचा आस्वाद घेणार आहे आणि मग जाणार आहे घरी. श्लोक.
तर जेवणाचा आस्वाद आम्ही घेतला. खूप छान जेवण झालेलं आहे. कार्यक्रम खूप सुंदर झाला आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. तर मी भेटते आता तुम्हाला घरी गेल्यानंतरच. हाय फ्रेंड्स, तर आत्ताच मी आलेली आहे नामकरण समारंभावरून. तर खूप सुंदर नाव ठेवलेलं आहे ऋतुजाच्या मुलीचं, सावी. तर फुल एन्जॉय केला आम्ही तिथे. खूप छान समारंभ झालेला आहे नामकरण विधीचा. तर फुल एन्जॉय केला. तर तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओच्या ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. Thank you, bye bye.